नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या लक्ष्मीपूजनच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हो हो, माहिती आहे मला दिवस संपलाय, रात्र झाली आहे, पण घरचं उरकून शॉपवरती आला आणि याच्या अगोदर शॉपवरती आले, घरचं उरकून ऑर्डर दिल्या आणि त्यानंतर पुन्हा घरी जाऊन घरचं उरकून पूजेची तयारी.
खरंच आजचा दिवस इतका घाईचा आहे की पूजा मांडताना सारखं विसरायला व्हायचं की हे ठेवले का, ते ठेवले का, काहीतरी आणलेलं पूजेचं साहित्य राहून जाईल. तर देवाच्या कृपेनं व्यवस्थित पूजा इथे मांडून झालेली आहे. पानांची फुलांची रांगोळी काढून झालेली आहे. नेमका आज इतका जोराचा पाऊस लागून गेला होता, त्यामुळे रांगोळी जेवढी जमेल तेवढी बाहेर काढलेली आहे. दिवे आणि फुलांची रांगोळी बाहेर करून झालेला आहे. आणि संध्याकाळच्या वेळी आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी इतकं सकारात्मक आणि पवित्र वातावरण होतं की या पवित्र वातावरणामध्ये इतकी सकारात्मकता भरलेली होती. याच अनमोल क्षणांमध्ये आम्ही संध्याकाळची घरची पूजा करून घेतली आणि छान अशी पूजा मांडून झालेली आहे. हा एकच दिवस असतो वर्षभराचा की अगदी आतुरता लागलेली असते की लक्ष्मीपूजनाला आपण अशी पूजा मांडू, तशी पूजा मांडू. पण खरं सांगू, सुचेल तशी पूजा मांडलेली आहे. आणि पूजा मांडून झाल्यानंतर शेवटी एक नजर टाकली तेव्हा खरंच माझी मांडलेली पूजा मला अप्रतिम सुंदर अशी आवडलेली आहे. आणि नैवेद्यासाठी अगदी करायचं म्हणून हा बेसनाचा लाडू केलेलाच आहे की देवीला नैवेद्य गोड काहीतरी घरचा हवाच. आणि छोटीशी क्लिप तुमच्यासाठी घेतलेली आहे, कारण म्हटलं सगळ्याच ताईंना आतुरता असेल की माझ्या घरी मी पूजा कशी मांडलेली आहे हे पाहण्याची.
आलेली आहे, शॉपवरती पण पूजा केलेली आहे. तर होईल तेवढं पटापट पटापट शॉपवरची पूजा उरकून घेतलेली आहे. जस्ट आता पूजा झालेली आहे. म्हणलं चला 2 मिनटं का होईना, दिवसभराच्या दगदगीमध्ये तुमच्यासोबत अजिबात गप्पा झालेली नाही आहे, तर तुमच्यासोबत नक्की बोलू. तर एवढी छोटीशी पूजा मी इथे मांडलेली आहे लक्ष्मीपूजनाची. आणि कलश पूजन केलेलं आहे, फोटो पूजन केलेलं आहे, बाप्पांचं पूजन केलेलं आहे. इथे पुन्हा स्थापना करताना सुरुवातीला बाप्पांचं पूजन केलेलं आहे, इथे कुबेर पूजन केलेलं आहे. आणि ज्या ज्या गोष्टी इथे अवेलेबल होत्या, ज्या काही घरातून आणल्या, त्या सगळ्या व्यवस्थित ॲडजस्ट करून अगदी सिंपल सोबर आणि साधी पूजा माझी झालेली आहे. कारण तुम्ही पाहताय मी आज निवांत बसले तुमच्याशी गप्पा मारायला, पण गेले कित्येक दिवस अगदी तारेवरची कसरत चालली आहे. आणि प्रत्येक क्षण मी तुमच्यासोबत शेअर केला, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या प्रत्येक क्षणाचे मात्र साक्षीदार आहात की दीपावलीची घाई गडबड कशी होती, ऑर्डर कशा पूर्ण केल्या. आणि आजसुद्धा काही ब्लाऊज आणि काही ड्रेसेस पूर्ण करून दिले आणि मग मी घरी गेलेले आहे. घरच्यांनासुद्धा पूर्ण स्वयंपाक, पूर्ण जेवण अजिबात ताटात आलेलं नाही आहे. सणसुद्धा असून सुद्धा घरचे बिचारे ॲडजस्ट करतात. त्यांना, आमच्या कारभाऱ्यांना खरं म्हणजे खूप thank you <laughs> की ते खरंच ॲडजस्ट करतात. आणि आता पूजा झाली आहे, तुमचीही पूजा झाली असेल मला वाटतं, कारण बराच वेळ झालेला आहे.
मुहूर्त 8:30पर्यंत 9पर्यंत होते, त्या हिशोबाने सगळ्यांची पूजा उरकली असेल. तर तुम्हाला सुद्धा लक्ष्मीपूजनाच्या आणि या दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा. I hope तुमची दीपावलीसुद्धा खूप सुंदर गेली असेल, खूप सुखाची, आनंदाची आणि समृद्धीची गेली असेल. तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजचा हा लक्ष्मीपूजनाचा ब्लॉग आहे तो छोटासा अगदी मिनी ब्लॉग म्हणू शकता, तो पूर्ण करते. सो पुन्हा भेटू. आपल्या काही राहिलेले व्हिडिओज आहेत अजून ब्लॉग शेअर करायचे आहे दीपावलीचे, किंवा आपण जे जे काही केलेलं आहे शूट, गडबड, घाई, गोंधळ, सगळ्या दीपावलीचा वर्कलोड, ते थोडे दिवस शेअर होतील. आणि त्यानंतर पुन्हा आपले कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ पुन्हा येणार आहेत रेग्युलर बेसिसवरती. तुम्हाला काय करायचं आहे, जे पाहिलेले नाही ते व्हिडिओ अगोदर पाहायचे आहेत नवीन येईपर्यंत, आणि इन्स्टा पेजला फॉलो करायचं आहे, तिथे सुद्धा तुम्हाला नवीन छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि हो, राहिला प्रश्न तुम्ही विचारालच की अगं ताई फराळ केलास की नाही, तर हो, आज लाडूपासून सुरुवात केलेली आहे. नैवेद्य का होईना बेसनाचे लाडू छान असे केलेले आहेत. आणि इथून पुढे आता उद्यापासून फराळ आमचा सुरुवात होईल. त्या अगोदर टेलरांचा फराळ काय असतो हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पुन्हा भेटू. सगळ्यांना पुन्हा एकदा लक्ष्मीपूजनाच्या खूप शुभेच्छा आणि शुभ दीपावली.